बोला मध्ये इकडे सारखं काय तुम्हाला दनसळ म्हणजे काय जवानी आले काय म्हातारपणा मधी आता काय कोणता म्हातारा झालो तुला माणूस म्हणतो जाऊ दे मरुदे बाई जुळे तयार करील तुझा आला कर त्या जुळे तयार पहिल्यालाच मी काटाळले म्हणून दुसरा केला काय काटाळले काय फाटली काय ती तर दुसरा बी बोकिंदळ तसाच निघाला काय कोंबडा कोंबडीचा खेळ आहे काय काय ती काय भर वाढली का कमी झाली मग ते कमी जरी होत नसली वाढत जरी नसले याला दिवस काळान याला रात्र करणार नाही काळाना दनसळ भरलाय बाय करे तुम्ही बाहेरून फिरून फारून आले का लगेच कार्यक्रम बाहेरून फिरून फारून आले का कार्यक्रम ही कोणची पद्धत आहे तुमची फिरून फार अरे मग आता माल त्याशिवाय करमत नाही ना म्हणजे मग पहिल्या घरी मी त्याचे मुळे वाईट टाकले होते तुम्ही तोच दिवस दाखव राहिले मला त्याच्यापेक्षा नाही ठेलं ते परवाडलं घरात गेलो तर त्याच्याशिवाय काय झालं माणसाला लागेल काय दुसरं सारखं मग सारखं म्हणजे तुला काय दिवस रात्र धरून ठेवले काय मग दिवसातून दोन चार वेळ झालं काय होतं आता रात्री झालं ना चार टाइम मग आता दिवसात दोन तीन टाइम दोन तीन टाइम ती काय काय लग्न नाही मी नाही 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 म्हणणार नाही

काय कोण तिथं काय काय करू कार्यक्रम तेवढाच कार्यक्रम म्हणून त्याला पारकत दिली दुसरा केला तू बी सारखा त्या कोंबडा कोंबडीवाणी इकून आला का चढतो तिकून आला का चढतो हिर काय बॉम्ब आहे राहिली मी मला यायचच नाही मला राहायच नाही यायचं नाही म्हणजे काय मला फार लागत नाही राहायचं तिडे लग्न काय केलं यायचं नाही तुला मला नाही यायचं मला राहायचं उठून झालं नाही येत खाली करून बोलायचं काय हो साहेब काय तुम्हाला एक आमचा घरगुती मामला आहे मग या आमचा पर्सनल मामला तो घरात ते घरातल्या घरात रस्त्यावर काय हो रस्त्यावर ती रस्त्यावर पळत आली मी नाही का रस्त्यावर आलो आम्हा ती आली पळत मी काय करू त्याला मग ती पळत आली म्हणून तू पण आला का माग तू काय नाटलं करू आली पुलिसा पुढे आलो जाक मारा लग्न करायचं मा तुला कोणी सांगितलं होतं साहेब सारखं तेवढंच काम सारखं तेवढंच काम याच कोण सण घरातच घेऊन चाललो तिला रस्त्याला काय हा ती पळत बॉम्बल आली मी काय करणार तिला साहेब माझ सारखं बोलू नका तुम्ही रात्री चार टाइम कार्यक्रम झाला सकाळी जोपातून उठल्यावर छान नाश्ता झाला परत दोन टाइम कार्यक्रम झाला सहा टाइम झाला आता परत बाहेरून आला म्हणतो चाल परत घरामध्ये भावताली काय भावता सांगू राहिले आपले कार्यक्रम का आहेस काय माहिती मी खातोय मा करतोय मी माईबाईक तिला काय काय चोरून लपून आणले काय तुम्ही एवढे बोलून राहिले मला तुम्ही साहेब म्हातारपणात काय जेव्हा आली का काय याला उलटा बोलतो का उलटा काय बोललो साहेब मी तुला दाखवू का पोलिस घाबरवतोय मी घाबरतो ना मग मग तसंच वागायचं आईला तुला काय वाटतं का आईची मग माझा आता तोंड कुठच्या कुठं अजून शिवाय येतो समोर समोर तिला जेव्हा राहिले तुम्हाला नाही बोललो टाकायला तरी काय शिवाय येतो आईला म्हणजे तू काय काय वर्ग राहिल साहेब तुम्ही तिचा आला काय म्हणजे मग आरती बिचारी बाई बाई मग माई बायको आहे बायको असली म्हणून काम तोडून नेतो का संघ बोला काय तुला वाटतं काय माणसं जिजत काय जोडून घ्यायची काय चिटकेल राहिले तुला फरक पडायचं तिडे सारखं काय तू काय हे बया काम सुचून द्याय ना का धंदा सुचून द्याय ना सारखा आला का होऊया आला का होऊया सारख्या तांगड्या गाड्यातच कोणती मला करमत नाही त्याशिवाय मला लागेल ते याच्या पायी मायवाला गुडगा दुखायला लागेल नाही मला नाही करमत तिकडे बाहेर जा मग कुणा पैसे घालवायचे बाहेर जा मग रोग बिगवा आला का तिकडे हिला काय करून आणलं हिच्या आई बाप्पा बोलून चालून केलंय सगळं मी मुलं मुलं अजून झालंच नाही तिला काही तुम्ही असं बोलले होते का मा आई बाप्पाला बोलावं लागेल असं बोलायला लागत नका ऐका ना ऐका ना तुम्ही मी घाबरू देखत पोलिसाला ना पोलिस स्टेशन आवडतच नाही बसून नको दादा ऐका ना मी ना तुम्ही मायवाली लेखी लिहून घ्या मी आता इडून पुढे मी लिहून येईन काय स्टेशन स्टेशनला तुमच्याकडून लिहून घेईन काय लिहून का दिवस शकत एखादा कार्यक्रम ठीक आहे ठीक आहे तक्रार लेखी कम्प्लेन तुम्ही अशी लिहून घ्या का आता आहे ना ह्या माणसासंग मी जाईन पण ह्या माणसाकून तुम्ही मला असं लिहून दे घ्या लिहून द्या मला का असं लिहून द्या का हा आठ दिवसातून एखादा कार्यक्रम करील नाही तर पंधरा दिवसातून करेल तुला मान्य हो दादा आठ दिवस आणि पंधरा दिवस थोर मा काय होईल फुळखोळा होऊन जाईल पार फार काय काय फुळकोळा झाल्या का काय तुम्हाला काय सांगा ना तिला समजू काय पण तुट्या करतो आम्ही पण घरी गेल्या एवढा त्रास देत नाही कोण आम्ही तुमचा प्रश्न तुम्ही किती दिवसातून तुम्ही लढा खरं तर दोन दोन दिवस आम्हाला काय भेटत नाही दोन दोन दिवस ना मग मग तुमचं चार दिवसा घ्या समजा ती ड्युटी व्हायचं दोन दिवस तुमचं चार दिवसा घ्या ना हप्त्यातून दोन वेळेस काय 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 चार दिवसांनी घ्या दोन दिवसांनी म्हणजे म्हणजे ते त्यांच्या घरी दोन दिवसानंतर लढा त्यांना तिसऱ्या दिवशी म्हणजे हप्त्यातून दोनच टाइम बरोबर ना तस तुम्ही हफ्त्यातून दोन टाइम घ्यायला लागल तर नाही बर नको नको मला नाही जमणार ती मग शनिवार रविवार सोडून हक्का का हफ्तावर करील तिला नाही मग मी मी ना दोन दिवस ठीक आहे मला उपास राहतोय उपासा दिवशी हात नाही लावणार तिला लागल सर सोमवार पण डायरेक्ट शुक्रवार पण तिच्या ना एकदम म्हणजे तापून बिडल आपल्याला नाही जमणार बाय हा नाही मग काय तू काय फार का द्यायला लागली काय मला नाही नाही मला हेच कारण सांगल कोर्टात सुद्धा हेच कारण सांग हा रात्रीतून चार पाच टाइम करीतो आणि दिवसातून चार पाच टाइम करीतो पहिल्या नवऱ्याचे तीन पोर आहे हा साहेब पहिल्या नवऱ्याचे मायवाले तीन पोर आहे त्या पोरांसहित यांनी मला पत्कारलं बरोबर पोर एकदा शाळेत गेले पोरांची शाळेची गाडी निघून गेली का याचे घरातच वर्ग चालू होतो मग आता तुम्ही मला सांगा आज तीन गवळीचं सांभाळायला घ्यायचं मग आता हिला एवढं लय झालं का मला जड करून द्यायला हा तुम्ही विचार करा पोरांचं तिकडे ता तास चालू इकडे याचा तास चालू पोरांचं शाळेत तास चालू याचा घरात तास चालू अहो रातच्या सुखाचं करून देते ना दिवसा करावं लागतं मग मला रात त्यांच्या आयचं का इकून एक पडेल इकून एक पडेल उरराव एक पडेल मग मी काय करायचं खालून मुके घ्यायचे का तिची म्हणून दिवस आपण का मग ती गेल्यावर करायच लागत मला हो सारखा वर्ग पाट ग्रह वर्ग पाठ ग्रह पाठ चालू याच्या वाला वा म्हणजे मी तर तेव्हा शाळेत नाही गेले या मला आता शाळा शिकवली तुझ्यापेक्षा कोंबडा आहे राव म्हणजे हो तरी या बाई या कोंबडीवरून उतरला का त्या कोंबडीवरून त्या कोंबडीवरून उतरला का या कोंबडीवर हा त्या कोंबड्याच्या पोटच आहे का काय काय आता या बाईलाय तिचा पंचनामा केला तो पोलिसांपुढे मावले या अहो मग एवढं कोणी का सारखं असा कुठं नवरा राहतो का काय बोलाव आता रात्र दिसत जातोच ठेवली नाही असं समजा आतमध्ये सारखं मग माणसाला काय मुतायला हा गायला जावं लागत का नाही ठेवत होते मध्ये ठेवतो आता परवाच्या दिवशी झालं होता ना कार्यक्रम अहो सकाळी सहा वाजेपर्यंत त्यांना मला तसंच दोन्ही मध्ये आटकून धरेल मुत लागली मायवाली पार वटी फुगली तरी मला मुतायला जाऊन नाही दिलं कोणची पद्धत आहे ना फर्स्ट टाइम असली केस एवढा एक माणूस तुम्हाला काय सांग केस केस माझ्या पैशी आली वरून मा कानात सांगतो गजरी मला आहे ना लई मूत लागली म्हणलं अहो तुम्ही उठा ना मला सुद्धा लागेल सहा वाजली तुम्ही उठा मुता शुद्ध नाही का खर नाही तो म्हणतो मला कटाळा तीच म्हणली मला तो सुद्धा ट्राय करून तुम्हाला एक सांग का एक दिवस तिला सहज म्हटलं मला मुत लागली ती म्हणती मुता मध्ये लय लाग गरम मुतलो मग काय करणार त्याला बाबा दादा तुमच्या पाय टाका दोन टाका अरे गजरे नवरा जावाला मी चार डोक्यात नको घालू मावली आता आता दादा तुम्ही सांगशील तसं करतो त्यांना जशी काय मुतारी करून ठुली अरे काहीच नाही राहिली मावली पान उतारा झाला पारा मुताईचा मुताईचा ही कोणची पद्धत आहे अशी त्यांना मुतारी करून ठेवली साहेब हा हा मुताईला सुद्धा खाली उतरत नाही म्हणतो मी ट्राय करून पाहतो गोळ्या खातो खरे अ गोळ्या आता काय सांगा तुम्हाला लिटरभर दूध पितोय मी फक्त बाकी काहीच नाही करीत एवढी पावर रे काय सांगाय तुम्हाला लिटरभर दूध पितो आणि तीन लिटर मायाला घाम काढितो अरे काढली ना पार ठेवली घरातली रा कायला खोटी बात नाही बोलत आहे कमराचे कातडे गेरे घसरून माय अरे का ती माणूस आहे जनावर नाही ती मला काय कळत नाही का ती माणूस तुझ्या कमऱ्याच्या कातड जाय परत तुला एवढं कसा विचार नाही अरे काय असं काय तिच्या कुठे मागे लागायचं दाखव त्याला कमबराचे कातडी निघाले पाऊली खोटं बोलत तिथे तुम्ही घरी चला मी तुम्हाला साडी घरी वर रिवर करून दाखवली त्याला काय मला नको दाखवू मला ना अजून साहेब साहेब मा ऐका ना तुम्ही जवळ ना काय लांब लांबरा हो थोडीशी हात तुम्हाला एक सांग का जाऊ द्या आता तुमच्या समोर आली ती आता याच्यानंतर ना मी थोडस सांभाळूनच घेईल तिला पाठवा ना माही हाल करू करून भाकरीचे हाल होईल मग पण जर केस माझ्याकडे आली एक लक्षात हो ठेव टायर मध्ये उलटा घालून मारेल मरा का तुम्ही म्हणजे मी काय म्हणते साहेब माय बात का हा म्हणतो माय भाकरीचे हाल नका करू माहितीची लय हाल करीत नाही नाही आता परत हाल नाही करणार ना तुझं कसलं ह्याने जर हाल केलं ना तू नुसतं माझ्याकडे ये मग ह्या बरोबर आहे ना याला दवाखान्यात नेऊन भेटते नाही मग एक काम करा ना तुम्ही याला टायर मध्ये टाकलं का याच्या बी येऊन ना मग याला कळेल तकलीफ किती राहती बघायचं आहे का तुला कुठं मागे लागत आहे काय याच्या खरच तुम्ही नाही एक टाकून पा का इथं टाकू याला ना या नाही याला ना। किती सोस होत तुम्ही पा हा बांबू मग याला बी कळत टायर मग टाकायला हे बांबू घालायला बांबू घालायला लावी म्हणजे मग मला बी किती तकलीफ होत असं कळत तसंच करावं लागलं एक दिवस मग नाही नाही नका जाऊ द्या आणि घरात सोन्यासारखे पोर आहेत ना जरा पोरांचा विचार कर तिचं गात पण आहे मा नाही तिचा पाहिलं नवऱ्याचं तिचं गात पण आहे म्हणजे पण तिला स्वीकारलीच नाही त्या पोरांचा तिला स्वीकारली पोरं नाही स्वीकारले नाव सुद्धा द्यायला नाही त्या पोरायचे तिने अजून इस्टेट साठी पहिल्या नवऱ्याच्या इस्टेट साठी त्या पोरायचे नाव नाही दिले तिने नाव सुद्धा दिलं नाही मी कसं काय आणलं मान्य आवाला बाबा तू काही कमी लढू राहिलं मला काढायसाठी पोरं मग मग तेच चाललंय ना मग काय काढू मा नको की एखादं तिला वाई नकू नाव करून काय तीन तीन एवढे अरे पण मी कमावलेली आता त्याला कशी काय देणार मी ती काय झालं असं अचानक मी याला नाही पोरं झाल्यावर मग काय करशील तो निसर्गाचा नियम आहे काय ते कोणाला माहिती माय पोरांना नाव द्यायला नाही म्हणतो मग त्यांच्या आई जवळ झोपायला कसं काही याला गोड लागत रात्रीतून आठ नऊ टाइम तुला करून आणलाय म्हणून का तुला फोकाट आणलाय काय मला पोरांना नाव देतो का दादा लय मोठे आहे ते पोर असू दे बारावीस का अहो मिगत मोठं आहे पण त्यांची नाव नाही लावते राहिले मला तू जर पोरांची नावं नाही लावली ना लक्षात ठेव हा दांडा आहे ना हा मागण्या सारीन मागण्या सारा तुम्ही कळलं त्याला कळन मला काही नाव नाही नाही लावील ना आता पोरांची नावं लावल ते <coughs> बांबू सारा नाही एकदा मग एकदा सारा त्यांनी जर नावं नाही ना लावली तर बांबू सारतो मी बराबर अरे तो बांबू सारला तर मग तो काय होईल तू मग मी राहील का एवढा ती राहील तिला काय झालय तिचं काय होता तर सूद ठो भाऊ अरे एवढा बांबू मला फाडून टाकील तो आवड एवढं राहिले तो काय होत नाही काय दिसायला तिला मुताईचे सूद नाही राहणार हो खोकले तरी मुतल मी नाही नाही एवढे बाहेर काढी द्या तवलेच तिला काय होत राहिलं बाई मर झाला का वटलं का नाटक अटका करू चालू आहे का रे काय खाली करून काम द्यायचा नाही मला लक्षात नाही तुम्ही इडे म्हणून हा मग तू दिसूच नाही राहिले ना तुला डाक टॉप कळेल तुला दिसतय का नाही मग बर बर साहेब चालू पुढे व्यवस्थित राहायचं तक्रार माझ्या कानावर आली ना तर लक्षात ठेव मग बर बर एक तक्रार आप सारीन नाही ना का, आता ना का, मी करतो तिला व्यवस्थित घेऊन जातो हा फक्त आता घरी गेले एकदा करतो ये पक... ये सारा बरं का नाही मग ते किती ते मी काय आणतो आता तुला पोलिसांकडे आली सगळे आली सगळं झालं आता घरी गेलो का तुला काहीच करणार नाही एकदाच करील फक्त चालते का कुठं घरी माल नाही यायचं घरी मग कुठं जाते याच्या मागे जाती का आता मी काही जीवाच कमी जास्त करतो जीवाच तू काही कमी जास्त करू नको मग तू आता घरी जा त्याने जर तुला त्रास दिला ना तू मला डायरेक्ट येऊन भेट पोलीस स्टेशन ऐकणारच नाही ऐकणार केस करणारच हे भाई अरे काय लाडेवानी करू राहिली तू हे मग तू एवढ्या टाइम मायावाल्या घरातला रस्त्यावर आण नको तू ऐक जरा मग एवढ्या इज्जतीचा पंचनामा केला मायावाल्या तर मग तिडं लिहूनच आणते क्वार्टातून रात्रीतून एकदा किंवा आठ दिवसातून एकदा कार्य अरे नका ना आता पार इथपर्यंत आणलं खाकी पर्यंत आणलं आता काळ्या कोटापर्यंत जाऊन का अरे ऐक ना साहेब गजरे साहेब याला मागे येऊन साहेबांनी पैसे गेली दांडा तर बारीक आहे साहेबांचा दांडा बघितलास ना मग सांग ते साहेबाला जाईल सगळं असा मग मी जाईन ना आणायला म्हणून गजरे मी चालले अरे तर गेली आता पोलीस स्टेशनला हय आता तुझ काही खरं नाही साहेबांनी सुंदर मला इकडं पाठवलं तुझ्याकडे परत न्यायला एक लक्षात ठेव मी तर हा पण अक्का सारी ना आता मग आईला कुडून तमाशा आला गाड्यात रे तुला बरोबर मस्ती चिरली पाहिजे जा तुझी जाऊ आहे ना ख्यात घालून चेचला पाहिजे हो तुम्ही एकत्र करायचं तुमचं काम राहत तुम्ही तिला आणि मला इकडे पाठवून राहिले हा दोघांना एकत्र करायचं गोड बोलायचं शिकवायचं त्यांना ते आता कंप्लीट साहेबांना पैसे देणार साहेब मला पाठवणार हा, हा? मग या मी पण आता जातो साहेबांना पैसे जा फक्त मग तुझा पण समाचार मी काय जा जाऊ द्या तुम्हाला काही दुसऱ्याचं सुख पावाला नाही गजरे अरे लय वाईट केलं तो मामान हं काय याच्यासाठी बघते एवढ्याने नाही थकली रे येशील आपाप आप मर्द तारफाड तिकडे कोर्टला जाय नाही तिकडे पोलीस स्टेशनला जाय नाही तर कुठंही मर् तारफाड पण तू तु, याच्याशिवाय तुला कुणीच नाही आणि माझ्याशिवाय तर कुणीच नाही तुला, तुला सांगून देतो तु.